नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खाली बघ काय बघा, ड्रग्ज सप्लाय करते हो खाली बसून ती.
नाही बाबा.
हिच्या खाली बघ काय, हाताच्या खाली बघ काय, हाताच्या खाली काढ.
पोराकडे नाही रे बाळा.
हाताच्या खाली काढ. पोरं तुझ्याकडे कशासाठी येतात?
नाही, सुट्टा मागितला दादा.
तुझ्याकडे एवढे पैसे आहेत?
हात ए, चल इकडे.
ए, लात मारतो बघा.
लात नाही मारत, बघू दे काय.
लात नाही.
हा, मग बघू दे.
मला बघ. थोडी बघ दादा, लात मारला बघ भाऊ.
चले. काय?
बघू दे.
हा?
लात मारला बघ.
काय हात उचलला ना तुझ्यावर? हे काय? हे काय? हे काय?
का बोल.
भिकाऱ्याचं सोंग घेऊन अंमली पदार्थाचा पुरवठा, मुंबईतील धक्कादायक व्हिडिओ आला समोर. भिकारी बनून वृद्ध महिला तरुणांना गांजा पुरवत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बोरिवली पश्चिम गोराई इथला हा व्हिडिओ असून यात महिला तरुण मुलांना गांजा पुरवत असल्याचं दिसतं. स्थानिकांनी महिलेवर पाळत ठेवून तिला गांजा पुरवत असताना रंगेहात पकडलं. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मुंबईतील बोरिवली पश्चिम गोराई इथे एका वृद्ध महिलेला भिकारी बनून तरुणांना गांजा पुरवल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये महिला भिकारीण बनून मुलांना गांजा पुरवत होती. गोराई रहिवाशांना याची माहिती मिळताच त्यांनी अनेक दिवस भिकारी महिलेवर पाळत ठेवून पकडलं. भिकारी महिलेकडे याबाबत विचारणा करण्यात आली. त्यावर भिकारी महिलेने सांगितले की मुले तिच्याकडे सुट्टे पैसे मागण्यासाठी येतात, पण जेव्हा या भिकारी महिलेची झडती घेतली तेव्हा तिच्याकडून गांजाची अनेक पाकिटं जप्त करण्यात आली. भिकारी महिला कोण आहे, ती कुठे राहते आणि ती गोराईत येऊन गांजा कुठून पुरवते याचा तपास मुंबई पोलीस करणार आहेत. सध्या अशा भिकाऱ्यांपासून सावध राहण्याची गरज आहे जे भिकारी बनून बसतात आणि गांजा, अंमली पदार्थांचा पुरवठा करतात. त्यामुळे संपूर्ण तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मुंबई.
देऊ दे, म्हातारी आहे.
दादा, मला होत नाही बघ.
पण परत ठीक आहे, पण हे चुकीचं आहे.
नाही मार.
हा, चुकीचं, बरोबर.
नवीन नवीन पिढीला खराब करताय तुम्ही.
हा, बरोबर बरोबर.
आजच्या दिवस देऊन टाका, इथून निघायचं.